नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण चर्चा करणार आहे टोमॅटो पीकविषयी की प्लॉटची सेटिंग आपण कशी केली पाहिजे याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बांधवांनो, आता इथून पुढे बऱ्याचशा भागांमध्ये फेब्रुवारी मिडलमध्ये एक 20 फेब्रुवारीपासून तर एक तिथून पुढे जे एका लागवडी चालू होत असते समजा, तर त्या पिरियडमध्ये आपण फ्लॉवरिंग सेटिंग कशी जास्त केली पाहिजे आणि फ्लॉवरिंग ड्रॉपिंग का होते याविषयी जे का आपण थोडक्यामध्ये चर्चा करू. शेतकरी बांधवांनो, आपण आता बघू शकता जो हा प्लॉट आहे समजा, तर या प्लॉटची सेटिंग ही कुठल्याही पिकाची फ्लॉवरिंग स्टेजमध्ये प्लॉट जो आहे का आपला एकदम क्रिटिकल स्टेजमध्ये असतो. अशा वेळेला आपल्या प्लॉटमध्ये जसं क्लोरोपायरिफॉस, सायपरमिथ्रिन झालं, प्रोपेक्स सुपर, प्रोपेनफॉस आणि सायपरमिथ्रिन झालं, त्याचबरोबर लॅम्ब्रा सायपरमिथ्रिन जे झाले समजा, हे जे मॉलिक्यूल आहे समजा इटिंग होणार आहे, तर याची फवारणी आपल्या प्लॉटमध्ये झाली नाही पाहिजे, जेणेकरून आपल्या प्लॉटची जी फ्लॉवरिंग ड्रॉपिंग होणार आहे तर ती होणार नाही समजा. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, आपल्याला अशा वेळेला जेव्हा आपला प्लॉट पूर्णपणे फ्लॉवरिंगमध्ये असतो तर अशा वेळेला आपल्या प्लॉटला बोरॉन जाणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून जे परागीभवन होत असतं तर सेटिंग होण्यासाठी आपल्याला जे आहे का त्याची चांगल्या प्रकारे जे आहे का मदत होत असते. तर आपण एक एकर क्षेत्रामध्ये आपण काय केलं पाहिजे, ड्रिप इरिगेशन थ्रू जर विचार केला आपण तर आपल्याला कॅल्शियम ऑक्साईड फॉर्ममधलं आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये द्यायचं आहे. ऑक्साईड जर नाही मिळालं तर आपल्याला चिलेटेड फॉर्ममध्ये 250 ग्रॅम ते 500 ग्रॅमपर्यंत आपल्याला कॅल्शियम द्यायचं आहे. त्याचबरोबर 250 ते 500 ग्रॅमपर्यंत आपल्याला बोरॉन द्यायचे आहे. जर हे अवेलेबल जर नाही झालं तर आपल्याला एक एकर क्षेत्रासाठी कॅल्शियम नायट्रेट 5 किलो द्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला बोरॉन त्यामध्ये 500 ग्रॅम बोरॉन घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला तिसरे जे खत आहे तर ते 13-0-45 हे आपल्याला 5 किलो घ्यायचे आहे आणि यामध्ये प्लॅनोफिक्स 100 ml घ्यायचं आहे. जर आपण यो डोस ड्रिप इरिगेशन थ्रू जर दिला तर एकदम जबरदस्त आपली फ्लॉवरिंग सेटिंग होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. यो ड्रिप इरिगेशनचा डोस झाल्यानंतर त्यानंतर दुसऱ्या डोसला आपल्याला 0-52-34 1 एकर क्षेत्रासाठी 5 किलो द्यायचे आहे. हे दिल्यानंतर आपल्याला वरतून जी फवारणी करायची आहे, फवारणीमध्ये आपल्याला चिलेटेड कॅल्शियम 25 ग्रॅम घ्यायचे आहे 20 लिटर पंपसाठी. त्याचबरोबर चिलेटेड बोरॉन आपल्याला 25 ग्रॅम घ्यायची आहे. हे दोन्ही औषधी जर आपण व्यवस्थित मारल्या आणि यामध्ये 6BA 100 litre पाण्यासाठी 10 ppm आपल्याला घ्यायची आहे. ही फवारणी जर घेतली तर या फवारणीने पण एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का आपला फ्लॉवरिंग सेटिंग होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. शेतकरी बांधवांनो, याबरोबर आपल्याला एक गोष्टीची काळजी अशी घ्यायची आहे की आपल्या प्लॉटची जी कॅनपी आहे तर ती जास्त वाढली नाही पाहिजे. ती जर जास्त प्रमाणामध्ये जर वाढली तर आपल्या प्लॉटला फ्लॉवरिंग कमी राहण्याचे चान्सेस खूप असतात. त्यामुळे आपल्या प्लॉटला नत्र आपल्याला खूप कमी प्रमाणामध्ये द्यायचे आहे. त्याचबरोबर फॉस्फरस आणि काही प्रमाणामध्ये पोटॅशियम वाढवायचे आहे. जेवढं आपण फॉस्फरस या स्टेजला वाढवणार आहोत तेवढं आपल्या प्लॉटमध्ये फ्लॉवरिंग जास्त दिसणार आहे. त्याचबरोबर फ्लॉवरिंग सेटिंग जास्त प्रमाणामध्ये होणार आहे. शेतकरी बांधवांनो, या गोष्टींची आपण काळजी घेणं खूप गरजेची आहे. त्याचबरोबर आपण जर विचार केला तर एकदम छोटेसे जे फळं आता झालेले आहे समजा, तर ह्या फळांना पॉड बोरर नावाची जी अळी असते समजा, फळं पोखरणारी जी अळी असते समजा, तर तिचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला जे ग्रीन झोनमध्ये इन्सेक्टिसाईड असतात समजा, की जसं आपलं एक्सपोनस वगैरे आहे समजा, तर शिनवा आहे, जे पण आहे समजा, किंवा मग बायोलॉजिकलमध्ये बरेचसे औषधे आहे की जे अळी नियंत्रण करण्यासाठी काम करत असतात समजा, तर अशा औषधींचा आपल्याला वापर करायचा आहे. त्याचबरोबर जेणेकरून आपलं जे फळ आहे तर ते खराब होणार नाही त्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर इथून पुढे आपल्या प्लॉटमध्ये येणाऱ्या ज्या समस्या असतात तर ती म्हणजे जी पाकळी असते, त्याचबरोबर फळ जे असतं ते तिरंग होत असतं, तर त्याचे प्रमुख कारणं काय आहे, त्याचबरोबर आपण त्याला कंट्रोलमध्ये कसं आणलं पाहिजे, तर ते पुढील व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करू. हा व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि जे इन्स्टावरती आपण सांगितलं होतं की फवारणीमध्ये आपण बोरॉन 05234 आणि बायोस्टॉमुलंट ती जरी फवारणी केली तर एकदम चांगल्या प्रकारे त्यांनी आपल्याला फायदा होऊ शकतो. ती जरी केली आणि आपल्याला चांगला रिझल्ट नाही मिळाला तर या व्हिडिओमध्ये ज्या तुम्हाला मी वेगळे वेगळे व्हिडिओ स्प्रे सांगितले दोन, तर ते जर केले तर निश्चितच आपल्या प्लॉटमधील सेटिंग होण्यासाठी आपल्याला जास्तीचा फायदा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा. धन्यवाद.